लय पैसेवाल्यांच्या यूट्यूब चॅनेलला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
Yeah. Came at 17. Damn.
आज भारतीय बुद्धिबळाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेला एक असाधारण दिवस आहे, कारण पहिल्यांदाच आपल्या महिला संघाने आणि पुरुष संघाने एकत्रित बुद्धिबळाच्या ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक जिंकून देशाच्या क्रीडा परंपरेत नवीन अध्याय लिहिला आहे. तसा महिला संघाचा हा प्रवास काही सोपा नव्हता. शेवटच्या राऊंडमध्ये भारतीय संघाने अजरबैजानचा निर्णायक पराभव केला. मात्र हा विजय फक्त एक निकाल नव्हता, तर त्यात समावली होती संघाची मेहनत, संघर्ष आणि आपल्याला देशासाठी काहीतरी मोठं मिळवायचंय हे स्वप्न. सातव्या राऊंडपर्यंत भारतीय संघ सरस होता, पण आठव्या राऊंडमध्ये पोलंडच्या बलाढ्य संघाकडून थोडा मागे पडावं लागलं. ग्रँडमास्टर वैशालीला आणि हरिकाला पराभव पत्करावा लागला, पण दिव्या देशमुखने चमक दाखवून आपल्या संघाला एका विजयाची दिलासा दिली. वंतिका अग्रवालला जिंकणे अनिवार्य होतं, पण जिंकलेली पोझिशन तिला जिंकता आली नाही. आठव्या राऊंडमध्ये अमेरिकेविरुद्ध भारत 2-1 असा पिछाडीवर असताना यावेळी मात्र वंतिका अग्रवालने आत्मविश्वास दाखवून अंतिम क्षणी जिंकलेला सामना भारतासाठी निर्णायक ठरला.
Two out of two wins for India. Her opponent pauses.
तिच्या या विजयानंतर भारतीय संघाच्या सुवर्णपदकाच्या आशा पुन्हा जिवंत झाल्या. शेवटच्या राऊंडमध्ये हरिकाचा खेळ तर अफलातून होता. स्पर्धेच्या सुरुवातीला थोडीशी संघर्षाची स्थिती होती, पण हरिकाने आपला अनुभव वापरून एक अप्रतिम विजय मिळवला. ज्या क्षणी ती जिंकली त्यावेळी तिच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू होते. ते फक्त विजयाचे नव्हते, ते होते भारतासाठी मिळवलेल्या गर्वाचे, कष्टाचे आणि संघर्षाचे. भारतीय महिला संघाच्या या यशामध्ये प्रत्येक खेळाडूने आपापली भूमिका पार पाडली. दिव्या देशमुखची निरंतर सुस्पष्ट खेळी, वैशालीचा अनुभव, हरिका आणि तानियाचा आत्मविश्वास आणि वंतिकाचा अंतिम क्षणी दिलेला सर्वोच्च खेळ, या सगळ्यांनी भारताला बुद्धिबळाच्या जगात सुवर्णपदक मिळवून दिलं. हे सुवर्णपदक केवळ एक विजय नाही, तर आपल्या महिला खेळाडूंनी दाखवलेल्या चिकाटीचा, आत्मविश्वासाचा आणि असामान्य कर्तृत्वाचा परिणाम आहे. हा विजय आपण साजरा करत असताना भारताच्या बुद्धिबळाच्या पुढील पिढ्याला एक नवा आदर्श उभा राहिला आहे. या सुवर्ण क्षणांचा आपण सगळे मिळून साक्षीदार बनूया. भारताचा आवाज आणि बुद्धिबळाचा गौरव अखंड राहो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारतीय बुद्धिबळ. धन्यवाद.